वास्तविक साधना देवदत्त आपल्या जीवनातून असंतुष्ट होता. त्याची विधवा वृद्ध माता, जिला त्याने मोठ्या प्रेमाने वाढवले होते, आता तिची साधू होण्याची इच्छा त्याच्या मार्गात अडथळा बनली होती. एक रात्री चुपचाप आपली माता सोडून तो घरातून पळून गेला. त्याला वाटले की संसाराचा मोह सोडून तंत्र साधनेच्या माध्यमातून मुक्तता मिळवता येईल. तीर्थयात्रा करत असताना तो एका घनदाट जंगलात असलेल्या मठात पोहोचला. तिथे त्याने गुरुच्या मार्गदर्शनाखाली तंत्र साधना सुरू केली. दररोज साधनेत मग्न होऊन देवदत्ताने अनेक सिद्धी प्राप्त केल्या. त्याला आपल्या सामर्थ्यावर गर्व होऊ लागला. एके दिवशी सकाळी स्नान करून तो त्याचे वस्त्र उन्हात ठेवून आसनावर ध्यानात बसला. काही वेळाने त्याच्या डोळ्यांचे पापणी उघडली आणि त्याने पाहिले की एक कावळा त्याचे वस्त्र चोचेत पकडून खेचण्याचा प्रयत्न करत आहे. हे पाहून देवदत्ताचा राग भडकला. अरे दुष्ट पक्षी, त्याने मनाशी म्हटले आणि त्याच्या तांत्रिक सिद्धीचा वापर करून क्रोधाच्या दृष्टीने कावळ्याला पाहिले. दुसऱ्याच क्षणी कावळा जळून राख झाला. देवदत्त त्याच्या या सिद्धीवर फुलून गेला. त्याला वाटले की आता तो जगातील प्रत्येक प्राण्यांवर आपली शक्ती दर्शवू शकतो. समाधानाने भरलेला देवदत्त भिक्षा मागण्यासाठी बाहेर गेला. एका घराच्या दारात पोहोचल्यावर त्याने उच्च आवाजात शंकेने म्हटले, भिक्षाम देही. घराच्या आतून एका स्त्रीचा आवाज आला, स्वामी, थोडा वेळ थांबा, मी साधनेत आहे, लवकरच भिक्षा देईन. देवदत्ताला हे ऐकून क्रोध आला. त्याने पुन्हा मोठ्या आवाजात म्हटले, दुष्ट स्त्री, साधना करत आहे की आमचा उपहास करत आहे? तुझ्या माहितीत नाही का साधूचा अपमान करणे किती भयानक परिणाम देऊ शकते? आतून आवाज आला, स्वामी, मला माहीत आहे की तुम्ही मला शाप देणार आहात, पण मी कावळा नाही ज्याला तुमच्या क्रोधाची दृष्टी पाहून भीती वाटेल. जो साधू आपल्या वृद्ध मातेला सोडून पळून जातो तो दुसऱ्याला काय शाप देईल? हे ऐकून देवदत्ताचा अहंकार भंगला. त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या चेहऱ्यावर आरसा ठेवलाय. काही वेळाने गृहस्वामिनी भिक्षा घेऊन दारात आली. देवदत्ताने नम्रपणे विचारले, भद्रे, तुम्ही कोणती साधना करता ज्यामुळे तुम्ही माझ्या जीवनातील घटनांचा अंदाज घेतला? स्त्री हस्त म्हणाली, स्वामी, मी कोणतीही विशेष साधना करत नाही. मी गृहस्थधर्म पालन करते. पती, मुल आणि घराबद्दल माझे कर्तव्य पार पाडणे हीच माझी साधना आहे.
हेच माझे धर्म आहे. तुम्ही त्याला सिद्धी म्हणू इच्छित असल्यास तेही म्हणू शकता. देवदत्ताचे डोके लाजेने खाली घालले. त्याला समजले की त्याने तंत्र साधनेचे पालन केले आणि नच खरे साधू धर्म पाळले. तो आपल्या छोट्याशा तांत्रिक सिद्धीच्या गर्वात आंधळा होऊन गेला होता. तशाच क्षणी देवदत्ताने आपल्या जीवनाचा मार्ग बदलण्याचा निर्णय घेतला. त्याने घर गाठले आणि आपल्या वृद्ध मातेसमोर सिर झुकवून तिच्या चरणी नतमस्तक झाला. मातेसमोर त्याच्या डोळ्यात अश्रू आले. देवदत्ताने खरी सत्यता समजून घेतली आणि जाणले की गृहस्थ धर्माची साधना हा संसारातील सर्वोत्तम सिद्धी आहे. त्याने आपल्या कर्तव्यात स्थिर होऊन जीवनभर धर्म पाळला. नमो बुद्धाय.